नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही useful tips अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या शिल्लक राहिलेल्या लिंबाच्या अर्ध्या फोडीसाठी आहे. या फोडीचा आपण कशा प्रकारे उपयोग करायचा आहे ते बघायचे आहे. त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आता हे मीठ आपण या फोडीमध्ये भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे मी हाताने ते दाबून भरत आहे. या लिंबाचा आणि मिठाचा वापर करून इथे मी हा गॅसचा बर्नर स्वच्छ करून घेणार आहे. त्यासाठी आपण इथे या लिंबाचा आणि मिठाचा वापर करत आहोत. अशा पद्धतीने इथे हे मी घासून घेतलंय. बर्नर जर तुम्हाला आणखीन जास्त स्वच्छ करायचा असेल तर हे तुम्ही असंच लावून ठेवू शकता आणि नंतर ते घासू शकता. आता हे मी धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आता इथे मी चपाती बनवण्यासाठी आपण जी कणिक मळलेली असते त्याच्यातील अगदी पेढ्याच्या साईजची थोडीशी कणिक काढून घेतलेली आहे. याचा उपयोग कसा करायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता ही कणिक आपण या पद्धतीने करून त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. या पद्धतीने ते मी कणकीवरती थोडीशी हळद घातलेली आहे. आता ही कणकीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कणिक आणि हळद आपण एकत्र करून घ्यायची. आता याचा उपयोग कसा करायचा ते बघूया. याचा उपयोग आपण हातावरील मळी काढण्यासाठी करू शकतो. हातावरती जो काही काळपटपणा आलेला असतो तो घालवण्यासाठी आपण याचा उपयोग या पद्धतीने करणार आहोत. आता या कणकेने आपण हात चोळून घेतल्यानंतर हात धुवून घेऊया. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता हात किती स्वच्छ झालेले आहेत. जराही कुठे याच्यावरती काळपटपणा राहिलेला नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या प्लॅस्टिकच्या डब्यासाठी आहे. ज्यावेळेस आपण किचनमध्ये असे काही प्लॅस्टिकचे डबे वापरत असतो त्यावेळेस ते काही दिवसांनी किंवा काही कारणामुळे असे थोडेसे तुटले जातात आणि असे तुटलेले डबे आपण लगेच फेकून देतो. तर फेकून न देता हा तुटलेला डबा कशा प्रकारे पुन्हा एकदा व्यवस्थित करायचा ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही हा डबा बघू शकता, या पद्धतीने असा थोडासा तुटलेला आहे. तो आता कसा व्यवस्थित करायचा ते बघूया. येथे मी त्यासाठी नेल पॉलिश घेतलेला आहे. हे माझ्याकडील ट्रान्सपरंट नेल पॉलिश आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्या कलरचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे नेल पॉलिश आपण ज्या ठिकाणी कट झालेला आहे, तुटलेला आहे त्या ठिकाणावरती बाहेरच्या बाजूने नेल पॉलिश लावायचं आहे. अशा पद्धतीने हे मी लावून घेत आहे. आपल्याला हे थोडं थांबून थांबून 2 ते 3 कोट याच्यावरती असे नेल पॉलिशचे लावून घ्यायचेत. आता तुम्ही या पद्धतीने लावल्यानंतर ज्यावेळेस हे सुकणार आहे त्यावेळेस ते व्यवस्थित पॅक होणार आहे. तुम्हाला जर याच्यावरती कलरचं नेल पॉलिश लावायचं असेल तर तुम्ही ते असंच न लावता त्याच्यावरती डिझाईनसारखं करून लावू शकता. त्याच्यावरती एखादं फूल तुम्ही बनवू शकता, त्यामुळे सुद्धा ते व्यवस्थित पॅक होणार आहे. या पद्धतीने आता नेल पॉलिश मी या डब्याच्या कट झालेल्या भागावरती लावलेलं आहे. असं हे नेल पॉलिश लावून झाल्यानंतर आपल्याला हे नेल पॉलिश पूर्णपणे सुकवून द्यायचं आहे आणि नंतरच हा डब्बा उपयोगात आणायचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे तुटलेले प्लॅस्टिकचे डबे असतील तर ते जोडण्यासाठी नेल पॉलिशचा असा वापर तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्कीच करून बघा. आपली आता पुढची टीप बघूया. त्यासाठी इथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. या टिश्यू पेपरवरती आपल्याला आता थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. अंदाजे 2 ते 3 थेंब याच्यावरती मी घातलेला आहे. आता हे तेल आपण टिश्यू पेपरला व्यवस्थित लावूया.
व्यवस्थित लावून झाल्यानंतर याचा उपयोग कोठे करायचा ते बघूया. आपले जे स्विच बोर्ड्स असतात त्याच्यावरती जे बटन्स असतात ते हात लावून लावून खराब होतात, ते स्वच्छ करण्यासाठी याचा उपयोग आपण करू शकतो. अशा प्रकारे तेल लावलेला हा टिश्यू पेपर आपण या स्विच बोर्डवरती चोळायचा आहे. तेलाने असं चोळल्यामुळे ज्या ठिकाणी काळपटपणा आलेला असतो तो सर्व निघून जातो. हा स्विच बोर्ड तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून बघा. तुम्हाला पिकलेल्या केळीचा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. ज्यावेळेस आपण बाजारातून केळी खाण्यासाठी घेऊन येतो त्यावेळेस त्यातील काही केळी खाल्ल्यानंतर एकात दोन केळी अशीच राहतात आणि त्यामुळे ते जास्त पिकले जातात आणि पिकल्यानंतर आपल्याला ते काय करायचं समजत नाही, त्यामुळे ते आपण फेकून देतो. त्यामुळे आज मी तुम्हाला अशा प्रकारच्या या पिकलेल्या केळ्याचा काय उपयोग करायचा ते दाखवणार आहे. आता त्यासाठी येथे मी एक डिश घेतलेली आहे. त्या डिशमध्ये आपण याच्यातील आता ही साल काढून जे केळ पिकलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. तुमच्यासुद्धा स्वयंपाकघरात असं पिकलेलं केळ जर शिल्लक राहिलेलं असेल तर ते फेकून न देता तुम्ही सुद्धा त्याचा या पद्धतीने वापर नक्कीच करून बघा. खूप छान उपयोग याचा तुम्हाला होणार आहे. आपण आता हे केळ या डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. हे पिकलेले केळ आपण आता चमच्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने याचे मी तुकडे कट करून घेते. तुम्ही हे मॅश करून सुद्धा घेऊ शकता, पण आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, त्यासाठी येथे मी याचे तुकडे करून घेत आहे. आता अशा प्रकारचे तुकडे आपण या केळाचे केलेले आहेत. ते केळ आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. मिक्सरच्या भांड्यात केळ घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. येथे मी अंदाजे 1 ते 1.5 चमचा दही घालत आहे. तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे दही घालू शकता. दही आणि केळ मिक्सरच्या भांड्यात घालून झाल्यानंतर झाकण लावून आपण आता ते फिरवूया. फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारची पेस्ट आपण याची तयार केलेली आहे. या पेस्टमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या केळीच्या थोड्या गाठी राहिलेल्या आहेत. त्या काढण्यासाठी आपण इथे आता गाळणी घेतलेली आहे. गाळणीने आपण आता ही पेस्ट गाळून घेऊया. ही तयार केलेली पेस्ट गाळण्यासाठी तुम्ही मोठ्या गाळणीचा सुद्धा वापर करू शकता, त्याच्यामुळे ही पेस्ट पटकन गाळली जाईल. आता आपण या पद्धतीने पेस्ट गाळल्यानंतर वरचा भाग आहे तो आता बाजूला काढूया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारची स्मूथ अशी पेस्ट आपण याची तयार केलेली आहे. याच्यामध्येच आता आपल्याला थोडंसं मध घालायचं आहे. येथे याच्यामध्ये मी 1 चमचा मध घालत आहे. मध घालून झाले की ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मध मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता तेल घालायचं आहे. तेल येथे मी नारळाचं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. हे तेल आता मी अंदाजे अर्धा ते 1 चमचा घालत आहे. तेल घालून ते व्यवस्थित आपल्याला या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा एक पॅक आपण तयार करून घेतला आहे. येथे मी हेअर पॅक तयार केलेला आहे. हा हेअर पॅक आपण कशा पद्धतीने लावायचा ते सुद्धा बघूया. त्यासाठी हा पॅक आपण हातावरती घ्यायचा आहे आणि या पद्धतीने तो बोटावरती चोळून घ्यायचा आहे आणि नंतर तो आपण केसांच्या मुळावरती या पद्धतीने चोळायचा आहे. ज्याप्रमाणे आपण केसांच्या मुळाशी तेल लावत असतो त्याचप्रमाणे आपल्याला हा पॅक सुद्धा असा चोळून घ्यायचा आहे. तसेच राहिलेला पॅक आपण केसांना सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि केसांवरती तो आपल्याला 30 मिनिटांसाठी ठेवायचा आहे आणि नंतर तो पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारच्या या पिकलेल्या केळीच्या पॅकपासून केस खूप चमकदार होतात, तसेच ते मऊ सुद्धा होतात. त्यामुळे हा पॅक तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला लस्सीच्या या रिकाम्या झालेल्या कपपासून खूप सुंदर असा Showpiece बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा असे रिकामे झालेले लस्सीचे कप असतील तर ते फेकू न देता तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा.
आता या कपला आपल्याला बाहेरच्या बाजूने कलर करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतला आहे. तो कलर घेऊन आता आपण ब्रशने बाहेरच्या बाजूने कपला हा कलर करून घेऊया. येथे या कपवरती तुम्हाला जर ब्लॅक कलर करायचा नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही याच्यावरती दुसरा कुठला तुमच्या आवडीनुसार कलर करू शकता. कपवरती आता कलर करून झालेला आहे. कपचा जो वरचा भाग आहे तो मी रिकामा ठेवलेला आहे. त्याच्यावरती जर तुम्हाला पूर्ण ब्लॅक कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. हा कपचा कलर आता आपण सुकायला ठेवूया. इथे आता कपचा कलर सुकलेला आहे. याच्यावरती आता आपण डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी ऑरेंज ॲक्रेलिक कलर घेतलाय. आता छोट्या साईजच्या ब्रशने आपण याच्यावरती अशा प्रकारची फुलांची डिझाईन करून घ्यायची. येथे याच्यावरती तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर तुम्ही याच्यावरती करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार या कपवरती तुम्ही डिझाईन करू शकता. आता अशा प्रकारची फुलांची डिझाईन तयार करून झाल्यानंतर याच्यावरती ग्रीन कलरने आपण या प्रकारची पानांची डिझाईन फुलांना करून घ्यायची. पानांची डिझाईन करून झाल्यानंतर वरच्या बाजूला जो रिकामा भाग आपण ठेवलेला होता त्याच्यावरती आपण ग्रीन कलरने अशा प्रकारची डिझाईन करून घेऊया आणि कपच्या खालच्या बाजूलाही आपण अशा प्रकारची छोट्या छोट्या फ्लावरची डिझाईन करून घ्यायची. तुम्ही आता बघू शकता याच्यावरती डिझाईन करून घेतल्यानंतर हा कप आता किती सुंदर दिसायला लागलेला आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे रिकामे झालेले लस्सीचे कप असतील तर ते फेकू न देता तुम्ही सुद्धा त्याचा अशा पद्धतीने वापर नक्कीच करून बघा. आता या डेकोरेट केलेल्या कपचा वापर कशा प्रकारे करायचा ते सुद्धा बघूया. येथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे, ते आपण आता याच्यामध्ये ठेवूया. हे प्लांट याच्यामध्ये ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसायला लागलेलं आहे. अशा प्रकारचे एक सुंदर Showpiece आपण तयार केलेला आहे. या कपमध्ये तुम्ही माती घालून झाडही लावू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून मनी प्लांट सुद्धा लावू शकता. तुम्हाला जसा या कपचा वापर करायचा आहे तसा तुम्ही करू शकता.